आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे पंढरपूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या पंढरपूरमध्ये चंद्रभागा 64,000 क्युसेक इतक्या विसर्गानं प्रवाहित होतीये. उजनी धरणामधून 71,000 क्युसेक तर वीर धरणामधून 22,000 क्युसेक असा तब्बल 93,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. आज सकाळपासून भीमा नदीमध्ये हा विसर्ग सुरू झालाय. तर काल 1 लाखाच्या विसर्गानं भीमा नदीमध्ये पाणी येत होतं. पंढरपूरमधील पूरसदृश्य या परिस्थितीचा चंद्रभागेच्या तीरावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी. संकेत कुलकर्णी यांच्याकडून या आढाव्यासंदर्भातले अपडेट्स घेऊयात. संकेत, सध्या काय परिस्थिती आहे पंढरपूरमध्ये? मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि विसर्ग सुद्धा सुरू आहे.
खरं तर पुणे जिल्ह्यात जो दमदार पाऊस नीरा आणि भीमा खोऱ्यात झालाय त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी कमालीनं वाढली आहे. उजनी धरणात 50,000 क्युसेक्सनं पाणी पुण्यातल्या बंड गार्डन मधून दौंड मार्गे येत आहे. त्यामुळे आपसुकच उजनीतून भीमेमध्ये 70,000 क्युसेक्स इतका मोठा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसापासून हा विसर्ग सुरू आहे. वीर धरणातून देखील नीरा नदीमध्ये 30,000 न विसर्ग सोडण्यात आला होता. तो विसर्ग आज सकाळी कमी करण्यात आला आहे, 22,000चा आहे. पण एकूण 93,000चा जो विसर्ग आहे या विसर्गामुळे संपूर्ण जी भीमा नदी आहे, जी पंढरपूरमध्ये चंद्रभागा या नावाने ओळखली जाते, ती आता दुथडी भरून पाहायला मिळते. आपण या थेट लाईव्ह दृश्यांमधून बघू शकतोय की संपूर्ण भीमेचं जे रौद्र रूप आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. भीमा नदी काठची जी चंद्रभागेच्या वाळवंटात असणारी जी मंदिर आहेत, भक्त पुंडलिकांसह मंदिर आहेत, अनेक संतांच्या समाधी आहेत, या सर्व मंदिरं ही आता पाण्याखाली गेलेली आहेत. पंढरपूरच्या चंद्रभागाच्या घाटांना पाणी लागलंय. घाटाच्या सुमारे 7 ते 8 पायऱ्या या पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्यामुळे भाविकांना आता या घाटावरून स्नान करावं लागतंय. मात्र हे जरी असलं तरी आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारचं नियोजन या घाटांवर सध्या दिसत नाही. स्थानिक महादेव कोळी समाजाचे जे बांधव आहेत तेच इथे नागरिकांना थेट मदत करताना दिसत आहेत. मात्र एकंदर चंद्रभागा नदी दुथडी भरून राहते. पंढरपुरात 64,000 क्युसेक्स इतक्या प्रवाहानं चंद्रभागा आता पुढे वाहताना दिसतेय. तृप्ती.
संकेत, पुण्यामध्ये अद्याप सुद्धा जोरदार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे आता जो नदीला पूर आलेला आहे तो पूर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. पाण्याची पातळी सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. पाण्याची पातळी वाढली तर कोणकोणत्या भागांना धोका निर्माण होऊ शकतो?
निश्चितच पाण्याची पातळी जर वाढली तर खास करून जो सोलापूर जिल्ह्यातला पट्टा आहे, या सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर परिसराला सगळ्यात मोठा फटका आहे, ज्यामध्ये सर्वाधिक जास्त बागायती क्षेत्र हे शेतीचं आहे. अनेक गाव आहेत, पंढरपूर शहर देखील आहे. त्यामुळे पाणी पातळी जर वाढली आणि पूरजन्य परिस्थिती जर अधिक वाढली तर सखल भागामध्ये पाणी सुटू शकतं. शहरातील सगळ्यात पहिला जो आहे व्यासनारायण झोपडपट्टीचा भाग असेल किंवा मुंडेवाडी, शिरढोण, गुरसाळे ही जी नदीकाठची प्रमुख गाव आहेत की ज्या ठिकाणी बंधारे आहेत, अशा सर्व बंधाऱ्यांपासून देखील शेतीमध्ये पाणी घुसण्याची मोठी संभावना या ठिकाणी व्यक्त केली जाते.
निश्चित, आणि त्या दृष्टीने प्रशासनाने सुद्धा खबरदारी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं.
सध्या 6 बंधारे आणि एक
धन्यवाद संपूर्ण माहिती करता.